नंदिनीने दिली जीवाला लिफ्ट. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळते की जीवा आणि नंदिनीचं फोनवरती बोलणं चालू असतंय. तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की ऑफिसमध्ये बाबा बोलले का तुमच्याशी? हे ऐकल्यानंतर न जीवाला तर धक्काच बसतो. आता हिला काय सांगायचं नेमकं? तेवढ्यात नंदिनी म्हणते की मगाशी तुमच्यासाठी थांबले नाहीत सुद्धा, ते रागावलेत ना तुमच्यावरती खूप. तेवढ्यात जीवा म्हणतो की अगं अगं ते चेक करत होते की मी ऑन टाइम येतो का नाही ते, आणि मी बरोबर शार्प टायमिंग वरती पोहोचलो. अगं मी बॉस आहे इथला, मला सगळे छान ट्रीट करतायत, सगळं काही छान चालू आहे, माझं केबिन सुद्धा आणि माझं काम सुद्धा मस्त चालू आहे, बाबा एकदम नीट वागतायत माझ्याशी. तेवढ्यात नंदिनी म्हणते की तुम्ही खरंच खुश? तेवढ्यात जीवा म्हणतो की अगं मी खरंच हॅप्पी आहे, मी तुला सांगू सुद्धा शकत नाही इतका हॅपी आहे मी. तेवढ्यात जीवा नंदिनीला असं सांगतो की अगं केबिन मधला लँडलाईन वाजतोय, मला जायला हवं, आणि फोन कट करतो. इकडे नंदिनी सुद्धा विचारात पडलेली असते, जीवा तुम्ही कितीही ठरवलं ना खोटं बोलायचं तरी तुम्हाला ते येत नाही, तुम्ही कुठल्या परिस्थितीतून जात आहे ते मला कळतंय, मी ती परिस्थिती नक्की बदलेल. आत्ताच ज्वेलरकडे जाऊन त्या माणसाची डिटेल काढते ज्याने आजींचा हार विकला. एकदा का तो हार घरी दिला ना अर्ध्या गोष्टी तिथेच ठीक होतील याची खात्री आहे मला. जीवा काहीही झालं तरी ही नंदिनी तुम्हाला हरू देणार नाही. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की पार्थ काव्याला सांगत असतोय की माझ्यापाशी माझ्यापेक्षा वेगळा आहे जीवा, स्वतःच्या मनाला येईल तसं त्याला जगावं वाटतं. तेवढ्या काव्या म्हणते की नेहमी त्याला हे ऐकता पार्थ म्हणतो की नेहमी म्हणजे. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की विक्रम घरी आलेला असतो. तेव्हा तो मालिनीला म्हणतो की मी पटकन फ्रेश होऊन येतो, मला जेवायला वाढ. नंदिनी तिकडून त्यांचं बोलणं ऐकत असते. तेव्हा मालिनी त्याला म्हणते की जीवा कुठे? तेव्हा विक्रम मालिनीला सांगतो की तो ऑफिसमध्ये आहे, काम करतोय. हे ऐकल्यानंतर नंदिनीला तर खूपच टेन्शन येतं. तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळतंय की जीवा त्याचं ऑफिसचं काम उरकून घरी यायला निघालाय. तेव्हा तो असं म्हणतोय की उशीर झालाय, बस आणि ट्रेन सुद्धा मिळणार नाही. तेवढ्यात मागून त्याच्या डोळ्यावरती एक लाईट येते. तो असं म्हणतो की एक कोण आहे रे, ती तर नंदिनी असते. तेव्हा नंदिनी असं म्हणते की ड्रीम बॉय, लिफ्ट हवी आहे ना तुम्हाला, आणि हेल्मेट काढते. तेव्हा जीवा म्हणतो की मला चकाचक बाईचा भास झालाय वाटतं, आणि नंदिनीला टच करतो. तेव्हा तो नंदिनीला असं म्हणतो की नंदिनी तुम्हाला खरंच घ्यायला आलीये. तेव्हा नंदिनी म्हणते हो. मग आता पुढे नेमकं काय होणार आहे तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.